नमस्कार माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे इंग्लिश नाव असल्यामुळं मला काही ना चॅनलचं नाव घेता येत नाही तर सर्वजण सपोर्ट करा माझ्या चॅनलमध्ये तर माझ्या चॅनलमध्ये नवीन नवीन रेसिपी अशाच बघायला भेटतात मग इथं सहा ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत तर मी लसणाच्या इथं जिरे घेतले ते हळदी घेतली मीठ घेतलं आहे तेलाच्या वाटीत कडीपत्ता घेतलेला आहे डाळ घेतली ते एवढ्या मिरच्या घेतल्या आता तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही बनवू शकताय तुमच्या अनुसार तिक ज्याला तिखट आवडतं ते जास्त तिखट वापरू शकतं ज्याला तिखट कमी लागतं ते कमी वापरू शकतं दोन टमॅटो घेतलेले तीन कांदे घेतले तर आणि एक वांग घेतलेले तर इथं मिडियम मिडियम याचा कूट पण घेतलेला आहे मी ह्या पद्धतीचा तर इथं मी मेथी धुवून घेतलेली जा आहे चला तर आता ही मेथी कशी बनवायची चला मी सुरुवात करत आहे तर ज्याला मेथी आवडत नाही ती ह्या पद्धतीने मेथी बनवून पा नक्की खाल तुम्ही मेथी चला तर आता मी कांदे कट कराय घेतात घेत आहे टोमॅटो कांदे आणि वांग हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि मिरची पण कट करून घ्यायची तर काही मिरच्या मी अशा आणल्या होत्या तर त्या मिरच्या मी तेलात तळून काढल्या आता बघू शकता आहे तुम्ही तर ही मिरची मी तेलात तळून काढली ही मिरची काय करायचं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्याच्यानंतर त्याच्यात असे आपल्याला कट करून घ्यायची आणि कट करून घेतल्या मिठात मीठ भरायचं आहे मध्ये तर मीठ भरून शानी तळून घ्यायची तेलात तर ही मिरची पण खूप छान लागते खायला तिखट लागत नाही नक्की ट्राय करून बघा ही मिरची पण चला तर आता मी ही कट करायला सुरुवात करत आहे चला तर आधी काय करते मी तेलाची कढई आहे ना तर तेलाची कढई असल्यामुळं मी तशीच ठेवलेली आहे तर ह्याच्यातलं तेल ओतून साईडला काढले ती मिरची ती तळल्यामुळं तेल लाल झालेलं आहे चला तर आता मी गॅस आधी चालू करून घेते आणि गॅस चालू करून घेऊन कढई तापाय ठेवते कढई तापल्यानंतर आपल्याला लसूण त्याला तळून घ्यायचं आहे लसूण मिरची ह्याची खूप गरज आहे त्याला लादे तर ती त्याला तळून घ्यायची आपल्याला आणि नंतर बाकीचं साहित्य मी कसं टाकणार आहे हे तर तुम्हाला दाखवणारच आहे नक्की कंटिन्यू ब्लॉग बघित राहा आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका चला मी आता रेसिपीला सुरुवात करत आहे चला तर आता मी हे डाळ भिजवून घेतलेली आहे तर हे डाळ मी मिक्स करून घेत आहे मी तेत आणि याच्यात आपल्याला कट केल्या कांदा काढून घ्यायचा आहे तेल गरम झालेलं आहे आता त्यामध्ये मी काय करत आहे लसूण कट करून घेतलेला ते लसूण त्या तेलामध्ये टाकून आहे आता लसूण टाकून झालं की आपल्याला थोडासा लसूण गोल्डन कलर झाला की आपल्याला मिरची टाकून घ्यायची कट केलेली तर माझे टमॅटोने एक वांग राहिलेलं कट करून घेते तोपर्यंत मी चला तर बघू शकता आता ह्याला असा कलर आलेला आहे मिरची त्याला तर ह्यामध्ये काय करायचं आपल्याला की मीठ हळद जिरे आहेत ना हे आपल्याला टाकून आहे म्हणजे काय होतं त्या मिरचीला चव येते जास्त त्यामध्ये आपल्याला कांद्याच्या आधी वांग टाकून आहे वांग फ्राय झालं पाहिजे वांग शिजलं गेलं पाहिजे म्हणून वांग टाकून घेते तर मी वांग टाकून घेतलेले त्याचा देत टाकून दिलेला आहे सगळे त्याचा वापर नाही केलेला मी तर मिरची खूप म्हणजे खूप आली आहे मला दोन नंतर छान दोन करून परत तर शेवडे चालू होती म्हणून फूल फुल चालू असल्यामुळं मिरची करतून बसलेली तर मी इथं कांदा घेतलेला आता ह्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आणि सगळे पदार्थ दोन घेतलेले इथं मी दोन देऊन टाकले तर आता ही कांदा करतून घ्यायचा कांद्याचा जर आता हा जो कलर कळणार नाही पण आपला थोडासा करपला झाला तर कांद्याला भीत करतो चला तर आता मी हिफार करून घेते आणि कांदा टाकून झाला तर आपल्याला टमॅटो टाकून घ्यायचे कंटिन्यू रेसिपी माझी बघत राहणार करा करत एकदा सांगितलं आहे हातोने मी कांद्याला पण गोल्डन कलर आलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला काय प्रकाराचे टमॅटो कट केलेले दोन टमॅटो ते मिक्स करून घ्यायचे तर शेगडी फूल ठेवूनच ह्यावर काय करायचं आपल्याला झाकण कर मांडून घ्यायचं आहे तर, तर, इतना, तर ही सगळी वस्तू आहेत ना याला पाणी सुटूपर्यंत ह्याला झाकण मांडून घेत आहे आता मी ह्याला झाकण मांडत आहे आणि नंतर आपल्याला हे मेथी डाळ आणि शंगनाचं पूल टाकून घेत आहे आणि हो सांगायचं राहिलं आधी मुगाची डाळ आहे ना तर भिजू घालायची दहा ते पाच मिनटं आधी तर मी आता ह्याच्यावर झाकण ठेवून घेत आहे झाकण ठेवून ह्याला पाणी सुटूपर्यंत तसंच गरम म्हणजे झाकण ठेवणार आहे का तर त्याची वापर आपली सगळी झाकणाची ह्याच्यात उतरली जाते ह्याला पण त्याला मिठामुळे पाणी सुटलं जातं तर मी ही दहा ते पाच मिनटं झाकण ठेवणार आहे चला आता झाकण ठेवत आहे आता ही झाकण दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला सांगितले तसंच ठेवायचं आहे आणि स्लो गॅस करायचा आहे आपल्याला एकदम कमी केला आहे मी गॅस तर थोडासा वाढवत आहे तर ह्या गॅसवर त्याला पाणी सुटून आहे चला तर आता मी झाकण काढून घेत आहे झाकण काढून घेतलं आहे बघू शकता तुम्ही मी ह्याला कसं ह्याचं पाणी सुटलं आहे तर हे असं पाणी सुटून द्यायचं आहे तर आता आपल्याला मेथी टाकून घ्यायची आधी तर तर मी मेथी टाकून घेतलेली मेथी टाकून घेऊन आता ह्याला आपल्याला पलटी मारायची दहा ते पाच मिनटं पलटी मारून परत ह्याला पाणी सुटणार आहे तर पाणी सुटावं म्हणून आपल्याला थोडंसं परत वरणं मेथी मीठ टाकून घ्यायचं आहे तर आता मेथी लवकर फ्राई होते त्यामुळं मी अर्धा चम्मस मध्ये घेतलं होतं ते मीठ टाकलेलं आहे आणि शेंगदाणाचं जे कुटं आहे ना सगळ्याच्या नंतर टाकायचं आपल्याला म्हणजे मिठी शिजवून वगैरे झाली का मग आहे चला तर आता ह्याच्यातलं पूर्णपणे पाणी हटलेलं आहे तर झाकण नाही का नंतर ठेवायचं आपल्याला मेथी टाकल्याचं नंतर झासण ठेवायचं ना त्यामधलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे तर आपल्याला हे शेंगदाणाचं जे कुट आहे का ते कुट करून घ्यायचं आहे या बुडबुडच असला पाहिजे ख तर झाली आपली मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते मेथीची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा तर, में तर, करता है। तर सांगा। तो मी इथंच ब्लॉग खतम करत आहे तर सर्वांनी नक्की कंटिन्यू पूर्णपणे बघायला एक कमेंट करून सांगा कसे वाटते तुम्हाला मेथीची भाजी नवीन पद्धतीने आणि कोणाकोणाला आवडत नाही आणि आता आवडेल ह्या पद्धतीने बनवून खाल्लं तर नक्की कमेंटमध्ये सांगा